Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, जसे की शेजारी बांध कोरतोय आपल्या शेतात, तर अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर अर्ज कसा करावा, नेमकं अतिक्रमण म्हणजे नेमकं काय असते, शेतजमीन अतिक्रमण कसे काढावे, अर्ज कसा करावा आणि अर्ज कुठे करावा, अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी, कोणकोणते असे I D proof आहेत. आता आपण पाहतो की अनेक लोकांचे शेतजमिनीच्या बांधावरून भांडणे चालू असतात. आता आपलं शेतजमिनीवर कोणीतरी कब्जा करण्याचा प्रयत्न करत असतो, कोरत असतो, दिवसेंदिवस बांध इकडे इकडे आणत असतो. बरेच लोक तर बांध कोरण्यात एक्सपर्ट असतात, त्यामुळे अशा लोकांना कायदेशीर धडा शिकवणे आवश्यक असते. आता अतिक्रमण म्हणजे नेमकं काय? थोडक्यात अतिक्रमण म्हणजे दुसऱ्याची जमीन आपल्या हिश्श्यात घेणे, त्यांच्या जमिनीवर ताबा करून ती जमीन स्वतः वापरात आणून स्वतःचीच आहे असे भासविणे, म्हणजे दुसऱ्या जमीन दुसऱ्याच्या शेतात घुसणे. आता शहरी भागात असो किंवा ग्रामीण भागात अतिक्रमण हे बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. ग्रामीण भागात अगदी सख्खी भावंडे बांधासाठी भांडत असतात. जर आपल्या बांधावर खुणा नसेल तर शक्यतो अतिक्रमण करण्याचे किंवा बांध कोरणाऱ्याचे प्रमाण जास्त असते. अशा लोकांमुळे बांधासाठी खूप जास्त प्रमाणात वादविवाद सुरू होत असतात, खूप लोक भांडत असतात. आता बरेच शेतकरी या अतिक्रमणाच्या समस्येपासून जात आहेत, परंतु या शेतकऱ्यांना हे अतिक्रमण कायदेशीर पद्धतीने कसे काढावे याविषयी माहिती नसते. त्यामुळे त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण होत असते, मोठमोठी भांडणे होत असतात. त्यामुळे जर अतिक्रमण हटविण्याची कायदेशीर पद्धत तुम्हाला माहीत असल्यास आपण कायदेशीर पद्धतीने अतिक्रमण करणाऱ्या लोकांना आळा घालू शकतो. आता आपल्या जमिनीवर अतिक्रमण झाले की नाही ते कसे ओळखावे? जर तुम्हाला तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले आहेत असे वाटत असेल तर ते कायदेशीर पद्धतीने चेक करू शकतात. ते चेक करण्यासाठी तुम्हाला त्या जमिनीच्या गट नंबर किंवा सर्वे नंबरची मोजणी ही सरकारी पद्धतीने करायची असते. जमिनीची शासकीय मोजणी केल्यानंतर तुमच्या जमिनीची हद्द कायम करण्यासाठी नकाशा क प्रत ही शासकीय यंत्रणातर्फे देण्यात येत असते. आता त्या नकाशा क वर तुमच्या जमिनीची सर्व बाजू दाखविल्या जातात आणि त्याचबरोबर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले क्षेत्र सुद्धा दाखविले जात असते. शासकीय पद्धतीने जमीन मोजणी करण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो, त्यासाठी फी सुद्धा भरावी लागते. अशा वेळेस जर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केले, शेतकरी अतिक्रमण केलेली जमीन सोडायला तयार नसेल तर तुमच्याकडे आणखी एक पर्याय आहे, तो म्हणजे अतिक्रमण काढण्यासाठी तुम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज करू शकता. आता तुम्ही तहसीलदार यांच्याकडे महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे अडतीसनुसार अर्ज करू शकता.
कलम एकशे अडोतीसनुसार अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून तो अर्ज तुम्हाला तहसीलदार यांच्याकडे करावायचा असतो. जो शेतकरी अर्ज करणार आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या शेतात अतिक्रमण झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने अतिक्रमण केलेले आहे त्या शेतकऱ्याच्या जमिनीचा कच्चा नकाशा हा जोडावा लागतो. कच्चा नकाशा आवश्यक आहे. जर अतिक्रमण झालेल्या शेतकऱ्याने त्याच्या जमिनीची शासकीय मोजणी केलेली असेल तर शासकीय मोजणीची प्रत किंवा जमिनीचा मूळ नकाशा जोडावा लागतो. ज्या जमिनीवर अतिक्रमण हे झालेले आहे त्या शेतजमिनीचा चालू वर्षातील सातबारा हा जोडावा. हा सातबारा हा अर्ज करण्याच्या तारखेपासून तीन महिन्याच्या आतील सातबारा जोडणे आवश्यक आहे. आता अतिक्रमण झालेल्या जमिनीचे जर कोर्टामध्ये केस असेल तर त्या संबंधित सर्व कागदपत्रे ही तहसीलदार यांच्याकडे अर्जासोबत सादर करावी लागते. अर्ज करताना अर्जदाराने त्याच्या अर्जामध्ये जमिनीचा नंबर आणि गट नंबर आवश्यकपणे टाकावा, तसेच जमिनीचा चतुर्सीमा टाकावी. अर्जदाराला अर्ज करताना कोर्ट स्टॅम्प लावावा लागतो. कोर्ट स्टॅम्पसुद्धा आवश्यक आहे. Court stamp.